शिक्षेची प्रत मिळाल्यानंतर आज कोकाटेंच्या आमदारकीवर निर्णय होण्याची शक्यता आहे. जुने कागदपत्र प्रकरणामध्ये कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा सुनावली गेली आहे. कोकाटेंची आमदारकी, मंत्रिपद धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, किती वाजेपर्यंत ही प्रत आता विधिमंडळ सचिवालयाकडे पोहोचेल आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होईल?
अगदी आपण जर बघितलं असेल तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक सत्रालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. त्यानंतर खरं तर विरोधकांकडून सातत्याने आरोप केला जातोय, शिक्षा सुनावूनही त्यांच्यावर कारवाई का होत नाहीये, त्यांची आमदारकी रद्द का होत नाहीये, असा संतप्त सवाल जो आहे तो महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. जितेंद्र आव्हाड यांनी देखील काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना एक पत्र लिहिलं. मात्र कोकाटेंच्या शिक्षेबाबतची विधिमंडळाला जी आहे ती प्रत प्राप्त झाली नाही. समजा ही जर प्रत आज प्राप्त झाली तर कोर्टाकडून ही प्रत विधिमंडळाला देण्यात आली तर तात्काळ कारवाई केली जाऊ शकते असं देखील आपल्याला विधिमंडळाच्या वरिष्ठ सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे जर आज विधिमंडळाला ही कोर्टाकडून प्रत प्राप्त होत असेल तर मात्र कोकाटेंवर कारवाई होऊ शकते. मात्र आता विधिमंडळाला नेमकी प्रत कधी मिळते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
जी, धन्यवाद सुशांत दिलेल्या माहितीसाठी.